नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. आपण पाहणार आहोत घरात कापूर जाळण्याचे खूप महत्त्वाचे असे फायदे. विशेषतः पूजेमध्ये कापूर वापरला जातो, पण वास्तुशास्त्रानुसार घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी कापुराचा छोटा तुकडा खूप फायदेशीर आहे. कापुरामुळे अनेक वास्तुदोष दूर होतात आणि घरात सुखसमृद्धी येते. याशिवाय आर्थिक समस्या सोडवण्यासाठीही कापूर फायदेशीर आहे. चला तर मग जाणून घेऊयात कापूर वापरून तुम्ही तुमच्या घरातील वास्तुदोष कसे दूर करू शकता. नंबर एक, नोकरी व्यवसायात प्रगती करायची असेल तर स्वयंपाकघरातील सर्व कामे उरकून एका भांड्यात कापूर आणि लवंगा जाळून ठेवा. असे केल्याने कुटुंबातील सदस्यांची प्रगती होऊ लागते आणि कामाच्या नवीन संधीही मिळू लागतात. नंबर दोन, जर तुम्ही आर्थिक संकटांचा सामना करत असाल आणि तुम्ही कमाईपेक्षा जास्त खर्च करत असाल किंवा तुमच्यावर कर्ज जास्त असेल तर तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात वास्तुदोष असू शकतो. अशा स्थितीत तुमच्या स्वयंपाकघरातील चांदीच्या भांड्यात कापूर आणि लवंगा जाळून ठेवा. दररोज असे केल्याने लक्ष्मी मातेची कृपा तुमच्या कुटुंबावर असेल आणि तुमची आर्थिक समस्या दूर होईल. सोबतच असे केल्याने रखडलेले काम हे पूर्ण होत असल्याचे आढळेल. वास्तुशास्त्रानुसार घराच्या आग्नेय दिशेला रोज कापूर जाळल्याने आर्थिक समृद्धी राहते. नंबर तीन, अनेक वेळा असे घडते की कुटुंबातील लोकांमध्ये चांगला ताळमेळ बसूनही सदस्यांमध्ये दुरावा असतो. अशा वेळी देशी तुपात कापूर भिजवून रोज जाळावे. घरामध्ये अशा ठिकाणी ठेवा की जिथून त्याचा सुगंध घरभर पसरेल. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि सुखशांती राहते. एवढेच नाही तर कुटुंबातील सदस्यही या जाचातून मुक्त राहतात. नंबर चार, जर पती पत्नीमध्ये खूप मतभेद होत असतील तर रात्री पतीच्या उशीखाली कापूर ठेवावा. दुसऱ्या दिवशी सकाळी कोणालाही न सांगता जाळून टाकावा. असे केल्याने एकमेकांमध्ये सुख शांती राहते आणि दोघांमध्ये प्रेमही वाढते असे म्हणतात. नंबर पाच, घरामध्ये वास्तुदोष असल्यास प्रत्येक खोलीत कापुराच्या एक दोन वड्या लावून ठेवा. त्या वड्या संपल्यावर त्याच्या जागी दुसऱ्या वड्या ठेवा. असे मानले जाते की असे केल्याने वास्तुदोषाचा प्रभाव घरातील सदस्यांवर कमी होतो. यासोबतच घरातील वास्तुदोषही हळूहळू दूर होऊ लागतात. नंबर सहा, सकाळ संध्याकाळ घरात कापूर जाळल्यास घरातील वातावरण शुद्ध राहते, सकारात्मकतेचा संचार होतो आणि नकारात्मक शक्ती दूर झाल्यामुळे कुटुंबात सुख शांती नांदते.
नंबर सात. जर तुमच्या घरात कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असेल तर तो दूर करण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे एका भांड्यात कापुराचे काही तुकडे घेऊन त्या ठिकाणी ठेवा. तो कापूर काही दिवसांनी संपला की तिथे कापुराचे नवीन तुकडे आणून टाकावेत. असे केल्याने वास्तुदोष हळूहळू दूर होतील. नंबर आठ. तुम्ही लोकांना असे म्हणताना ऐकले असेल की त्यांच्याकडे पितृदोष किंवा कालसर्प दोष आहे, त्यामुळे त्यांची प्रगती होत नाही. राहू आणि केतू या ग्रहांमुळे कालसर्पदोष होतो. या दोषांपासून मुक्त होण्यासाठी सकाळी, संध्याकाळी आणि रात्री घरामध्ये तीन वेळा कापूर जाळावा. नंबर नऊ. शनिवारी आंघोळीच्या पाण्यात कापूर, तेल आणि चमेलीचे तेल काही थेंब टाका. त्यानंतर आंघोळ करा. असे केल्याने शनिदोष दूर होईल. राहू केतूलाही त्रास होणार नाही. नंबर दहा. जर तुम्हाला झोपताना भयानक स्वप्न पडत असतील किंवा झोपताना भीती वाटत असेल तर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये कापूर जाळला पाहिजे. यामुळे नकारात्मक शक्ती दूर होतात. नंबर अकरा. लवंग आणि कापूर एकत्र जाळला असता घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर केली जाते व मानसिक शांती दू सुद्धा प्राप्त होते. नंबर बारा. कापूर जाळल्याने आपण देवाबरोबर जोडलो जातो अशी भावना निर्माण होते. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.